नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला महाराष्ट्रात मकर संक्रांतीला घरोघरी तिळगुळाचे जे वेगवेगळे प्रकार बनवले जातात त्यापैकीच एक प्रकार म्हणजे आपल्या सर्वांची आवडती तिळगुळाची कुरकुरीत चिक्की, किंवा मग तुम्ही हिला तिळगुळाची पापडी सुद्धा बोलू शकता. मोजून फक्त 10 मिनिटांच्या आत बनणारी ही सर्वात सोपी तिळगुळाची चिक्की महिना 2 महिने खाण्यासाठी कुरकुरीत आणि टेस्टी लागावी त्यासाठी काय करायचंय आणि कोणता एक सिक्रेट घटक ह्याच्यामध्ये घालायचा आहे ते मी तुम्हाला आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ही तिळगुळाची चिक्की खाण्यासाठी नरम, चिवट तसेच वातड लागू नये त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट, कुरकुरीत आणि पौष्टिक अशा रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे गॅसवर ह्या कढाईमध्ये मी मेजरिंग कपाच्या मापाने हे 1 कप सफेद तीळ भाजायला घालणार आहे. ही मापं तुम्ही तुमच्या घरातील कुठल्याही साईजच्या वाटीने मोजून घेऊ शकता. हे सफेद तीळ अगदी मंद आचेवर छान असे खमंग भाजून घ्यायचे. बस ह्यांच्यातला कच्चेपणा दूर होईपर्यंत ह्यांना भाजून घ्यायचंय. ह्यांना अगदीच डार्क तांबूस रंग येईपर्यंत भाजायचं नाहीये. त्याच्याने हे तीळ अति जास्त भाजल्याने जळकट किंवा मग कडवट लागू शकता. तेव्हा ह्यांना अगदी मंद आचेवर ह्यांचा असा अगदी हलकासा रंग चेंज झाला की लगेचच कढाईमधून काढून घ्यायचे. तीळ भाजून काढल्यानंतर आता ह्याच कढाईमध्ये मी सुरुवातीला हे 1 चमचा साजूक तूप घालून घेणार आहे. हे तूप मेल्ट झालं की ह्याच्यामध्ये आपण हा 1 कप सुरीने बारीक चिरलेला गूळ घालून घेऊया. ज्या कपाने आपण 1 कप सफेद तीळ मोजून घेतले होते त्याच कपाने आपण हा 1 कप गूळ ह्या ठिकाणी घेतलाय. म्हणजेच तिळाचं आणि गुळाचं प्रमाण हे समान घ्यायचंय. तर आता चिक्की खाण्यासाठी मस्त अशी कुरकुरीत लागावी त्यासाठी ह्या गुळासोबत मी ही 1 चमचा साखर घालून घेणार आहे. काही ना चिक्की ही कुरकुरीत असली तरच खाण्यासाठी छान लागते, त्यासाठी ह्याच्यामध्ये आपण ही 1 चमचा साखर घालून घेतली आहे. साखरेमुळे चिक्की फारच मस्त अशी कुरकुरीत बनवून तयार होते. लो फ्लेमवर ह्यांचा आपण पाक तयार करणार आहोत. तर चिक्कीसाठी पाक कसा तयार करायचा आहे आणि पाक चिक्कीसाठी परफेक्ट बनवून तयार झाला हे कसं चेक करायचं ते मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. पाक एकीकडे तयार होत आहे तोपर्यंत इथे मी ह्या पॅडला थोडंसं तेल लावून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही एखाद्या ताटाला पालथं करून त्याला तेल लावून त्याच्यावर चिक्की सेट करायला ठेवू शकता. काही ना चिक्कीचं मिश्रण तयार झालं की ते हवेने लगेचच घट्ट होत असतं. त्यासाठी ज्याच्यावर आपण चिक्कीचं मिश्रण सेट करायला ठेवणार आहोत त्याला सुरुवातीलाच असं थोडंसं तेल लावून ठेवायचंय.
हे पहा, इथे एकीकडे आपला हा पाक असा फसफसून आलाय आणि ह्याचा रंग सुद्धा ह्या ठिकाणी पहिल्यापेक्षा डार्क झालाय. तर चिक्की बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे हा पाक अगदी परफेक्ट तयार होणं. पाक जर परफेक्ट नाही बनला तर तुमची चिक्की सुद्धा परफेक्ट अशी कुरकुरीत नाही होणार. कुरकुरीत चिक्कीसाठी पाक अगदी परफेक्ट झालाय हे समजण्यासाठी मी तुम्हाला एक सोपी पद्धत दाखवणार आहे. तर असं एखाद्या वाटीमध्ये नॉर्मल पाणी घेऊन तयार केलेल्या पाकाचे काही थेंब पाण्यामध्ये टाकायचे. पाण्यात टाकलेले पाकाचे थेंब एका जागेवर गोळा करून घ्यायचे आणि त्यांना उचलून बघायचे. त्यांचा जर टणक असा गोळा तयार नाही झाला आणि हाताला पाक नरम किंवा मग जेलीसारखा गुळगुळीत लागला तर आपल्याला पाक अजून थोडासा शिजवायची गरज आहे असं समजावं. तसं तर पाक बनवायला जास्त वेळ नाही लागत. लो फ्लेमवर साधारण 6 ते 7 मिनिटातच पाक अगदी परफेक्ट बनून तयार होतो. पुन्हा 1 ते 2 मिनिट पाक शिजवून घेतल्यानंतर पाकाचे काही थेंब असे पाण्यामध्ये टाकून बघायचे. पाण्यातले पाकाचे थेंब असे एका जागेवर गोळा करायचे. हे पहा, आता ह्या पाकाचा खड्यासारखाच टणक गोळा तयार झालाय. अजून एक पाक चेक करण्याची पद्धत आहे. हा जो आपण पाकाचा गोळा तयार केलाय याला असं तोडून बघायचंय. हे पहा, ह्याचे असे जागीच तुकडे झाले पाहिजे. ह्याला तोडताना हे रबरासारखं ताणलं नाही पाहिजे. पाकाचा गोळा जर रबरासारखा ताणत असेल तर चिक्की त्याच्याने कुरकुरीत न होता चिवट किंवा मग वातड होऊ शकते. तशी चिक्की खाताना तुमच्या दातांना सुद्धा चिटकू शकते. तेव्हा चिक्कीसाठी चिक्कीचा पाक परफेक्ट होणं फारच महत्त्वाचं असतं. तर आता फ्लेवरसाठी मी ह्याच्यामध्ये ही पाव चमचा वेलची जायफळची पूड मिक्स करून घेणार आहे. बस, तर आता भाजलेले सगळे तीळ ह्या पाकामध्ये घालून फटाफट मिक्स करून घ्यायचे. तीळ पाकामध्ये मिक्स करेपर्यंत गॅस लो फ्लेमवरच चालू ठेवायचा आहे. लो फ्लेमवरच तीळ एकदा पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाकामध्ये तीळ एकसारखे मिक्स करून घेतले की लगेचच तिळगुळाचं मिश्रण या तेल लावून ठेवलेल्या पॅडवर काढून घ्यायचे. ह्याला गरम असतानाच असं स्पॅच्युल्याच्या साह्याने पॅडवर पसरून घ्यायचे, कारण हे मिश्रण जर थंड झालं तर ह्याला असं पॅडवर पातळ पसरवणं फारच कठीण जाईल. ह्याला एकसारखी प्लेन लेवल येण्यासाठी आणि ह्या पोळीला अगदी पातळ बनवण्यासाठी ह्या पोळीला असं लाटण्याने लाटायचे. फक्त लाटण्याला सुरुवातीला थोडंसं तेल लावून घ्यायचे, म्हणजे हे मिश्रण लाटण्याला चिटकणार नाही. तुम्ही ह्या मिश्रणाची हवी तेवढी पातळ पोळी लाटू शकता. तीळ आणि गूळ हे दोन्ही गुणधर्मांनी गरम असतात, तेव्हा ह्या दोन्हींचं खास करून थंडीच्या सीझनमध्ये सेवन केलं जातं. तिळामध्ये भरभरून कॅल्शियम असतं आणि गुळामध्ये अधिक प्रमाणात आयर्न असतं, तेव्हा या चिक्कीतले दोन्ही जिन्नस आपल्या शरीरातील आयर्न आणि कॅल्शियमची कमतरता भरून काढायला मदत करतात.
तर आता ही जी तिळगुळाची लाटलेली पोळी आहे हिच्या मी या छोट्या साईजच्या वाटीने गोल आकाराच्या स्लाइस कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या चिक्कीच्या हव्या तशा आणि हव्या त्या आकाराच्या स्लाइस कट करून घेऊ शकता. आपण चिक्की ही शक्यतो चौकोनी आकारामध्येच बघत असतो, पण आज मी ही चिक्की अशी गोल आकाराची बनवणार आहे. हे मिश्रण कोमट असतानाच ह्याच्या अशा स्लाइस कट करून घ्यायच्या आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर तुम्हाला ह्याच्या स्लाइस अजिबात कट करायला जमणार नाही. तुम्ही नेहमी चौकोनी किंवा मग डायमंड शेपची चिक्की बनवत असाल, ह्या वेळेला तुम्ही अशी गोल स्लाइसची चिक्की ट्राय करून बघा. काही ना मुलांना किंवा मग आपणा सर्वांनाच नेहमीपेक्षा वेगळं असं काही दिसलं की ते बघूनच खावंसं वाटतं. चिक्की पूर्णपणे थंड झाली की पॅडवरून काढून घ्यायची आहे. हे पहा, इथे मी ह्या चिक्कीच्या सगळ्या स्लाइस काढून ह्या पाटावर ठेवून घेतल्या आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्यांना असंच एखाद्या डब्यात भरून ठेवू शकता किंवा मग तुम्ही ह्यांना तुमच्या आवडीप्रमाणे सजवू शकता. मी ह्या स्लाइस पिस्त्याने सजवून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी ह्या सगळ्या स्लाइसवर थोडासा पिस्त्याचा चुरा घालून घेतलाय. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपली ही चिक्की फारच पातळ आणि कुरकुरीत बनून तयार झाली आहे. रंग देखील बघा आपल्या ह्या चिक्कीला काय जबरदस्त आलाय. तसं तर चिक्की बनवायला फारच सोपी असते. फक्त चिक्कीसाठी पाक अगदी अचूक आणि परफेक्ट बनला पाहिजे, तरच चिक्की खाण्यासाठी मस्त अशी कुरकुरीत लागते. चिक्कीचा पाक जर कच्चा राहिला तर चिक्की नरम पडते किंवा मग चिक्की खाण्यासाठी चिवट नाहीतर मग वातड लागते. त्यासाठी चिक्कीचा पाक हा अगदी काळजीपूर्वक परफेक्ट तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपली ही तिळगुळाची चिक्की अगदी परफेक्ट अशी कुरकुरीत बनून तयार झाली आहे. नक्कीच ही एवढी कुरकुरीत चिक्की खाताना तुम्ही स्वतःला थांबूच नाही शकणार. बस ही चिक्की तुम्हाला खातच राहावीशी वाटेल. तेव्हा ही तिळगुळाची चिक्की बनवताना तुम्ही थोडीशी जास्तच बनवा. 2 महिन्यांपर्यंत तुम्ही ही चिक्की एखाद्या एअरटाईट डब्यात भरून स्टोअर करून खाऊ शकता. अगदी संपेपर्यंत तुमची ही चिक्की अजिबात नरम नाही पडणार, ना खाण्यासाठी वातड किंवा मग चिवट लागणार. तर फ्रेंड्स, येत्या मकर संक्रांतीला तुम्ही माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे फक्त 10 मिनिटात बनणारी ही तिळगुळाची कुरकुरीत, पौष्टिक आणि टेस्टी चिक्की एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.